नमस्कार मित्रांनो, आज बघू शकता आपण सर्व गाड्या ह्या ट्रेंडिंग आणल्या, ज्या मार्केटला चालणाऱ्या आहेत, ॲव्हरेज चांगलं मिळणाऱ्या गाड्या, बेस्ट कार घेऊन आलेलो आहे. आठ गाड्यांचा स्टॉक आलेला आहे मित्रांनो. आपण बघू शकता दोन थार लावलेले तिकडं. सर्वप्रथम लावलेली महिंद्रा थार गाडी आपण बघू शकता, एम एच बारा पुणे पासिंग मध्ये दोन हजार तेवीस ची गाडी मित्रांनो. गाडीचं किलोमीटर झालेलं आहे फक्त आणि फक्त एकोणीस हजार, अंडर वॉरंटी मधली गाडी मित्रांनो. गाडीची ऑफर प्राइस आपण सांगतोय सोळा लाख पस्तीस हजार रुपये, त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार बघू शकता मित्रांनो, महिंद्रा थार दोन हजार वीस single owner four by four, गाडीची ऑफर प्राइस आहे तेरा लाख नव्वद हजार रुपये, ह्याच्यामध्ये नक्कीच मान सन्मान करून दिला जाईल. नेक्स्ट कार मित्रांनो, मोस्ट डिमांडेड डिझेल इंजिन मध्ये स्विफ्ट आहे मित्रांनो, दोन हजार एकोणीस सिंगल ओनर मध्ये, गाडीची ऑफर प्राइस आहे सात लाख पंच्याहत्तर, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार बघू शकता मित्रांनो, दोन हजार एकोणीसची डिझेल इंजिन मध्ये गाडीची ऑफर प्राइस आहे सात लाख पंच्याहत्तर हजार रुपये, त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार बघू शकता मित्रांनो, Hyundai I twenty Elite diesel engine मध्ये दोन हजार पंधरा आस्टा टॉप मॉडेलमध्ये, गाडीची ऑफर प्राइस आहे पाच लाख पासष्ट हजार रुपये, त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. Next car Hyundai I twenty दोन हजार चौदा Asta top model C N G C N G fitted मध्ये गाडी मित्रांनो. गाडी आपण बघू शकता, गाडीची ऑफर प्राइस आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार मित्रांनो, कमी डाऊन पेमेंटमध्ये जर गाडी पाहिजे असेल तर बलेनो, मारुती सुझुकी बलेनो दोन हजार एकवीस, गाडीचा नंबर बघू शकता, चॉईस नंबर त्र्याऐंशी त्र्याऐंशी. ही गाडी मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला सत्तर ते ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट भरून, दोन हजार एकवीस single owner push button start, गाडीची ऑफर प्राइस आहे सात लाख पंचवीस हजार रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार मारुती सुझुकी बलेनो दोन हजार अठरा सिंगल ओनर, गाडी आपण बघू शकता एम एच चौदा पिंपरी चिंचवड पासिंग मध्ये, गाडीची ऑफर प्राइस आहे सहा लाख तीस हजार रुपये. ही गाडी मिळणार आहे मित्रांनो साठ हजार रुपये डाऊन पेमेंट भरून. मित्रांनो इंडिया मोटर्स बारामतीला नक्की व्हिजिट करा. आपला ऍड्रेस राहणार आहे इंदापूर रोड, मोतीबाग, गोलप ट्रॅक्टर शेजारी, इंडिया मोटर्स बारामती.